Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बारा फेब्रुवारीनंतर पाणी सोडणे बंदच, मार्च-मेमध्ये सोलापूरला दहा टीएमसी पाणी. गेल्या दहा वर्षांनंतर उजनी प्रथमच जानेवारी महिन्यात मृत साठ्यात गेले आहे. पुढचे पाच ते सहा महिने साधारण जून ते जुलैपर्यंत पिण्याच्या पाण्याची गरज भासणार आहे. मृत साठ्यातील त्रेसष्ट टीएमसी पाण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. यंदा उजनीची वजा पंचावन्न ते साठ टक्के पाणी पातळी खाली जाऊ शकते. बारा फेब्रुवारीनंतर महिनाभर कोणत्याही योजनेतून सोडण्यात येणार नाही. त्यानंतर मार्च आणि मे महिन्यात सोलापूर शहरासाठी दहा टीएमसी पाणी सोडण्याचे नियोजन आहे. सध्या सीना माढा उपसा सिंचन योजना बंद झाली आहे. भीमा सीना जोड कालवा आणि उजनी मुख्य कालव्यातून शेतीसाठी पाणी सोडण्यात येत आहे. अकरा ते बारा फेब्रुवारीपर्यंत मुख्य कालवा सुरू राहणार आहे. उजनी धरणात त्यानंतर अंदाजे पंचावन्न टीएमसी पाणीसाठा शिल्लक राहण्याची शक्यता आहे. उजनी वजा अठरा ते वीस टक्क्यांपर्यंत खाली जाऊ शकते. उजनी धरणातील वजा पंचवीस ते तीस टक्के पाणी पातळीपर्यंत उजनी धरणातून मुख्य कालव्यातून पाणी सोडले जाऊ शकते. मात्र फेब्रुवारीनंतर राहिलेल्या पाण्याचे नियोजन कसे असेल याची चिंता सोलापूरला लागून राहिली आहे. उजनी धरणावर जिल्ह्यातील अनेक शहरासह धाराशिव शहराची पाणीपुरवठा योजना, औद्योगिक वसाहत, उजनी भुगवाट्यातील शेती अवलंबून आहे. विविध सिंचन योजना आणि कालव्यातून बंद झाल्यानंतर इथून पुढे उजनी पन्नास टक्के भरल्यानंतर शेतीसाठी पाणी मिळणार आहे.